मी केशव पाटिल जंजाळ, लोकजागर अभियान संघटना संस्थापक अध्यक्ष, भोकरदन जाफराबाद. आज आपल्या भारत न्यूज या चॅनलच्या माध्यमातून भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या आमच्या लोकजागर संघटनेचे जेवढे की कार्यकर्ते असतील, जेवढे की माझे नातेवाईक असतील, जे की माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतोय की येणाऱ्या 13 तारखेला महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याणराव काळे यांची 1 नंबरची निशाणी पंजा या निशाणीचं बटन दाबून त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागायचं आहे. आपल्याला डॉक्टर कल्याणराव काळे यांचा विजय हा लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आमच्या लोकजागर संघटनेच्या वतीनं हे जाहीर आव्हान या निमित्तानं मी करतो.
तुम्ही अगोदर भाजपमध्ये होता.
हां, खरं म्हणजे मी 2019ला आमदार संतोषजी दानवे यांच्या माध्यमातून भाजपा प्रवेश माझा झालेला होता. विधानसभेला मी संतोष दानवे यांचं काम केलेलं जरी असलं तरीसुद्धा 2020-21च्या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. आताच्या निवडणुकीमध्ये काही भाजपचे कार्यकर्ते माझे मागचे काही व्हिडिओ, काही फोटो आमदार संतोष दानवेसोबतचे सेंड करतायत, शेअर करतायत. तर ते व्हिडिओ हे 2019चे होते. ती एक भूल आणि कमल का फूल असं समजून सगळ्यांनी त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे, कारण परिस्थिती त्यावेळेस तशी निर्माण झालेली होती आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि त्यामुळं आता जे कोणी भाजपचे कार्यकर्ते मला बदनाम करायचा प्रयत्न करत आहेत, तर माझ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे किंवा माझ्या नातेवाईकांना माझी विनंती आहे किंवा माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या माझ्या जी की लोकं असतील, मला फॉलोअर्स करणारे, या सगळ्यांना माझी विनंती आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहेत. भारतीय जनता पार्टीचा मी राजीनामा दिलेला आहे, मी सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि 2021पासनं मी लोकजागर अभियान या संघटनेचं सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी विविध आंदोलनं, ज्यामध्ये पीक विम्याचं आंदोलन असेल, ज्यामध्ये बँकेचे उद्यातले आंदोलन असतील, ज्यामध्ये कापूस सोयाबीनचा भाव मिळावा म्हणून आंदोलन असतील, ज्यामध्ये दुधाचे आंदोलन असतील, ज्यामध्ये खताचे भाव वाढले त्यासाठी आंदोलन असतील किंवा रस्त्याचे आंदोलन असतील, कर्मचाऱ्यासाठीचे आंदोलन असतील, विविध प्रकारचे आंदोलने मी आतापर्यंत लोकजागर अभियान या संघटनेच्या वतीनं केलेलं आहे. त्यामुळं भाजपाचा आणि माझा काहीच संबंध राहिलेला नाही आहे. मागचे व्हिडिओ कोणी सेंड केले तर ते खोटे आहेत, त्यावर कोणी विश्वास ठेवू नका. मी आज तुम्हाला आवाहन करतोय, लोकजागर अभियान संघटनेच्या वतीनं मी डॉक्टर कल्याणराव काळे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनाच मतदान करा, त्यांच्यासाठीच विजय करण्यासाठी मतदान करून घ्या, हे आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना करत आहे. धन्यवाद.